विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये महायुतीने क्लीन स्वीप देत महाविकास आघाडीचा मोठा पराभव केलाय. राजकीय चिखलातून कमळ उमललंय, परंतु हे नेमकं साध्य कसं झालं, काय गणित होतं महायुतीच्या विजयाचं, तेच आपल्याला जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, महायुतीच्या आणि महाविकास आघाडीच्या या रणांगणामध्ये महायुती विजयापर्यंत इतकी मोठ्या फरकाच्या विजयापर्यंत कशी पोहोचली आणि महाविकास आघाडीचा पराभव कसा झाला, तर चला समजून घेऊया. सगळ्यात पहिला मुद्दा, महायुतीने जी प्रचाराची आखणी केलेली होती ती अत्यंत शिस्तबद्ध होती. तर महाविकास आघाडीमध्ये तीन पक्षांमध्ये कुठेतरी जागजागी समन्वयाचा अभाव आपल्याला दिसून आला. अर्थातच मुख्यमंत्री पदासाठी चेहरा डिक्लेअर करा म्हणून उद्धव ठाकरेंनी केलेला आग्रह आणि त्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादींनी दिलेली बगल, या सगळ्या गोष्टींमधून तिन्ही पक्षांमध्ये कुठेतरी समन्वयाचा अभाव, तर कुठेतरी शिंदे, पवार आणि भाजप यांच्यामध्ये असलेला समन्वय आणि त्यामधून आलेली शिस्त, या गोष्टीचा महायुतीला प्रचंड फायदा झाला. दुसरी महत्त्वाची गोष्ट जर आपण या प्रचाराच्या रिंगणामध्ये जर आपण बघितली तर आर एस एस या प्रचाराच्या रिंगणामध्ये होती. राष्ट्रीय स्वयं संघाचे आम्ही त्याच्याबद्दलही आधी व्हिडिओ बनवला होता. हजारो कार्यकर्ते नव्हे तर लाखो कार्यकर्ते हे स्वतः वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये काम करत होते आणि प्रचंड प्रामाणिक व मेहनतीने काम करत होते. अशी कार्यकर्त्यांची फळी महाविकास आघाडीच्या बाजूने आपल्याला दिसली नाही. आता येऊया महत्त्वाच्या योजनांवरती. जर आपण नीट जर बघितलं तर सगळ्यात आधी लाडकी बहीण योजना, ही योजना महायुती सरकारने आणली. त्याआधी सुद्धा वेगवेगळ्या योजना महायुती सरकारने समाजामध्ये आणल्या होत्या आणि त्याचं ब्रँडिंग शासन आपल्या दारीच्या कार्यक्रमाच्या नावाखाली प्रचंड जास्त केलेलं होतं. हजारो लाखोंची गर्दी त्या कार्यक्रमांना येत होती आणि त्यातून या सरकारचं ब्रँडिंग त्यांनी प्रॉपर केलेलं होतं. भले त्यामध्ये बऱ्याचदा अडचणी आल्या, परंतु तो कार्यक्रम आणि त्यामध्ये मिळणारी मदत हे लोकांच्या मनामध्ये कुठेतरी रुजलेलं होतं. त्यानंतर लाडक्या बहीण योजनेचं सुद्धा त्याच पद्धतीने ब्रँडिंग करण्यात आलं आणि त्याला पहिल्यांदा महाविकास आघाडींनी विरोध केला आणि जेव्हा जाहीरनाम्यामध्ये महायुतीने यापेक्षा जास्त पैसे देऊ असं सांगितलं त्यावेळेला महाविकास आघाडीने सुद्धा तशीच योजना दुसऱ्या नावाने आणत अजून जास्त पैसे देण्याचं आमिष दाखवलं. म्हणजे एकूणच काय, ज्या योजनेला तुम्ही विरोध केला त्याच योजनेला तुम्ही आता नवीन नावाने दुप्पट पैसे देऊन देणार आहात, हा एक मेसेज तिथे गेला. आणि यामुळे महायुतीला याची ॲडव्हर्टायझिंग करण्यामध्ये प्रचंड मदत झाली. जर आपण महायुतीच्या जर सगळ्या जाहिराती जर आपण बघितल्या तर त्या जाहिरातींमध्ये प्रत्येक वेळेला ही एक गोष्ट दाखवण्यात येत होती, या योजना बंद झाल्या तर सामान्य गृहिणींना, सामान्य महिलांना, सामान्य मुलींना ही योजना जर बंद झाली तर आपल्याला येणारे पैसे बंद होतील याची वारंवार भीती जाहिरातीच्या माध्यमातून दाखवली. अर्थात ती भीती दाखवण्याचं कारण महाविकास आघाडीने पहिल्या काळामध्ये केलेला विरोध हा होता आणि हे सुद्धा महिलांना आणि इतरांना माहिती होतं. इतकी मोठी योजना बंद पडणार, बंद पडणार, बंद पडणार, साधारणतः सव्वा दोन कोटी महिलांच्या अकाउंटमध्ये थेट पैसे आलेले असल्यामुळे या योजनेचा प्रभाव प्रचंड जास्त होता. साधारणतः दोन कोटी महिलांच्या अकाउंटवरती जर थेट पैसे आलेले असतील तर त्या कुटुंबातले एका कुटुंबातले चार लोक जर आपण जर गृहीत धरले त्या महिलेशी संबंधित तर साधारणतः आठ कोटी लोकांना थेट आलेला पैसा हा माहिती होता. त्यामध्ये सुरुवातीला तीन तीन हजार, त्यानंतर काहींना साडेचार हजार आले, काहींना सात हजार आले आणि ह्यामुळे ह्या लोकांची एक वेगळी मानसिकता. वारंवार जर आपण जर सामान्य लोकांमध्ये जर फिरलो तर महिलांचा एकच प्रश्न होता, ज्या अत्यंत साधारण गरीब कुटुंबातल्या ज्या महिला होत्या, मध्यमवर्गीय महिला होत्या, त्यांचा एकच प्रश्न होता, हे पैसे बंद तर नाही होणार ना? आणि हीच नेमकी भीती हेरल्यानंतर जाहिरातीच्या माध्यमातून ही भीती लोकांसमोर मांडण्यात आली आणि महाविकास आघाडी मात्र या जाहिरातींना उत्तर देण्यास कुठेतरी कमी पडली. त्यामुळे महायुतीने दिलेल्या योजना आणि त्या बंद पडण्याची भीती तर महाविकास आघाडीने याबद्दल न दिलेलं स्पष्ट उत्तर कुठेतरी महाविकास आघाडीच्या मुळाशी आलं. त्यानंतर जर आपण जर बघितलं तर सगळ्यात मोठा रोल प्ले केला तो म्हणजे हिंदुत्वानी. आता नीट लक्षात घ्या, सज्जाद नोमानी नावाचे व्यक्ती, मुस्लिम धर्मगुरू, या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त चर्चेत आले. ते चर्चेत आले ते दोन कारणांनी. सगळ्यात पहिल्यांदा ते मनोज जरांगे पाटलांची भेट घेतात, Manoj jarange patil युती करण्याची घोषणा करतात आणि अचानक तिथून यू टर्न घेत दोनशे एकोणसत्तर मतदारसंघांची यादीच जाहीर करतात की मुस्लिमांनी कुणाला मतदान करायचं.
आणि जर मुस्लिम धर्मीय कुठेतरी कोणाच्या तरी एका धर्मगुरूच्या सांगण्यावरून यादीनुसार जर मतदान जर करणार असेल तर हिंदू लोकांनी एकवटणे गरजेचे आहे. ही आतून एक भीती, इनसेक्युरिटी, मुस्लिम एकगठ्ठा मतदानाच्या विरोधात हिंदूंमध्ये तयार झालेली इनसेक्युरिटी आणि त्यामध्ये योगी आदित्यनाथ यांनी दिलेला नारा तो म्हणजे बटेंगे तो कटेंगे. हे म्हणजे दुग्ध शर्करा योग आपण याला म्हणू शकतो. एकीकडे सज्जाद नोमानींनी या राजकारणामध्ये इंटरेस्ट काय घ्यावा, त्यांनी उघड उघड जाहीर यादी काय प्रसारित करावी आणि मुस्लिमांनी यांनाच मतदान करावं आणि ती सगळी यादी महाविकास आघाडीच्या उमेदवारांची काय असावी, त्यात निवडक एक दोन नावं एम आय एमचे होते. त्याच्यामुळे हिंदू मतदारांमध्ये एक मेसेज गेला की मुस्लिम धर्मीय एक गठ्ठा मतदान करणार आहेत. एका बाजूला मराठा समाजाचा रोष भाजपच्या विरुद्ध आहे, दुसऱ्या बाजूला मुस्लिम मतदार महाविकास आघाडीच्या बाजूने उभे राहणार आहेत, तर आपल्याला सगळ्यांना एकत्र यावं लागेल. आणि त्यावरती योगी आदित्यनाथ यांचा बटेंगे तो कटेंगेचा नारा काम करून गेला. त्याच्यानंतर नरेंद्र मोदी या राज्यात प्रचाराला आले आणि एक है तो सेफ है ही घोषणा त्यांनी दिली. कुठेतरी बटेंगे तो कटेंगे या अति तीव्र असलेल्या घोषणेला त्यांनी सॉफ्ट करत लोकांच्या मनामध्ये जागा बनवण्याचा प्रयत्न केला की आपण जर एक असू तर आपण सेफ असू. आज भाजप काही म्हणू द्या, एक है तो सेफ है मध्ये आम्ही सगळे भारतीय एक है तो सेफ है म्हणत होतो, पण निवडणुकीच्या वेळेला अत्यंत शांत पद्धतीने दिलेली ही घोषणा प्रचंड जास्त विचारपूर्वक बनवण्यात आलेली होती. मग महिला मुलींची सुरक्षा असेल आणि हिंदुत्व जर असेल तर यामध्ये एक मोठा रोल प्ले झाला. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है आणि सज्जाद नोमानींची महाविकास आघाडीची यादी यादी. त्यानंतर काही मुस्लिम उलेमा एकत्र आले आणि त्यांची एक मागण्यांची प्रत या महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाली. सतरा मागण्यांचं पत्र नाना पटोले यांच्या नावाने महाविकास आघाडीच्या नावाने देण्यात आलेलं होतं आणि त्यातील मागण्या या अत्यंत धक्कादायक मागण्या होत्या. त्या खऱ्या होत्या, खोट्या होत्या, फेक होतं, काय होतं ते माहीत नाही, परंतु त्या मागण्या कुठल्याही सामान्य माणसाने जर वाचल्या तर महाविकास आघाडीबद्दल चीड निर्माण होईल अशा होत्या. त्याचं स्पष्टीकरण योग्य वेळी महाविकास आघाडीने देणं गरजेचं होतं. समाज माध्यमांमध्ये फिरण्या फिरणाऱ्या गोष्टींचं सोल्युशन शोधणं महाविकास आघाडीने गरजेचं होतं. ते शोधण्यात कुठेतरी महाविकास आघाडी कमी पडली. मराठा समाजाचं मतदान आपल्याला होणारच हे गृहीत धरणे, मुस्लिम आणि दलितांना काय पर्याय आहे, त्यांचं मतदान आपल्याला होणारच हे गृहीत धरणे आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती, योजनांच्या मुद्द्यावरती बेफिकिरी दाखवणे महाविकास आघाडीच्या मुळावर आलं. आज कोणीही ई व्ही एमच्या नावाने जरी बोंबलत असेल तरी सत्य परिस्थिती ही आहे की ग्राउंड रू लेवलवर, ग्रास रूट लेवलवरती भाजपने प्रचंड जास्त काम केलेलं होतं लोकसभेच्या पराभवानंतर आणि त्याचे हे परिणाम होते. यानंतर वक्फ बोर्डाचा एक मोठा प्रश्न महाराष्ट्रामध्ये सध्या आहे. वेगवेगळ्या लोकांना नोटिसा आलेल्या होत्या जागेसंदर्भातल्या आणि त्या प्रश्नाला सुद्धा भाजपने प्रचंड शिताफीने लोकांसमोर मांडलं. मग या सगळ्या गोष्टींचा जर आपण नीट जर विचार केला तर योजनांमुळे थेट फायदा झालेल्या लोकांचा भाजपच्या बाजूने असलेला कल आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती कुठेतरी भाजप विरुद्ध असलेला रोष सुद्धा भाजपच्या बाजूने कन्व्हर्ट करण्यात भाजपला आणि महायुतीला आलेलं यश हे खरं महायुतीच्या यशाचं गमक ठरलं. दुसऱ्या बाजूला रणनीती प्रॉपर नसणे, समन्वय नसणे आणि भाजप जे ट्रेंड सेट करतंय निवडणुकीच्या काळात त्यांना प्रॉपर उत्तर न देणे. राहुल गांधी आले पहिल्यांदा, एक ते संविधान संविधान घेऊन पुढे आले, त्या संविधानाला मग ते लाल संविधान, कोरं संविधान वगैरे वगैरे भाजपने त्या गोष्टीला कुठेतरी न्यूट्रलाइज करून टाकलं आणि त्याच्यानंतर या गोष्टीबद्दल चर्चाच झाली नाही आणि कुठेतरी महाविकास आघाडी या सगळ्या गोष्टींमध्ये कमी पडली आणि त्यामुळेच महाविकास आघाडीला एवढ्या मोठ्या फरकाने पराभव स्वीकारावा लागतोय. अर्थातच प्रचंड राजकीय चिखलातून उमललेलं हे कमल आणि त्याचं हे असलेलं विजयाचं गणित. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.